इंदोरचे ट्रान्सपोर्ट व्यावसायिक Raja Raghuvanshi यांची अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी त्या थाटामाटात सोनमशी लग्न केलं होतं. एकत्र जगू आणि मरू अशा आणाभाका घेतल्यानंतर अवघ्या बारा दिवसांनी सोनमच त्याच्या हत्येची सुपारी देईल याची त्याला कल्पनाही नव्हती. मेघालयमध्ये हनीमून साजरा करण्यासाठी गेलेल्या राजाची तेवीस मे रोजी जंगलात हत्या करण्यात आली. या हत्येचा आरोप थेट त्याची पत्नी सोनम आणि तिचा प्रियकर राज कुशवाहा यांच्यावर आहे. घटनेच्या सतरा दिवसानंतर आठ आणि नऊ जूनच्या मध्यरात्री तिने गाझीपूरमध्ये येऊन आत्मसमर्पण केलं. मात्र सोनमच्या आत्मसमर्पणाबद्दलही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हत्या आणि आत्मसमर्पणादरम्यानचे सतरा दिवस सोनम कुठे गायब होती याचा पोलीस शोध घेत आहेत. या काळात तिनं काय काय केलं आणि ती कुठे कुठे गेली, तसेच ती मेघालयापासून इतक्या दूर उत्तर प्रदेशमधील गाझीपूरला आत्मसमर्पणासाठी कशी पोचली याचाही पोलीस तपास करत आहेत. पोलिसांच्या तपासात मिळालेल्या माहितीनुसार राजा रघुवंशीच्या हत्येचा कट रचल्यानंतर सोनम आणि तिचा प्रियकर राज कुशवाहा नेपाळला पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. पण मेघालय आणि मध्य प्रदेश पोलिसांनी केलेल्या छापेमारीत राज कुशवाहा पोलिसांच्या हाती लागला. त्यावेळी सोनम गाझीपूर आणि गोरख गोरखपूर मार्गे नेपाळला पळून जाण्यासाठी निघाली होती. पण राज कुशवाहा पकडला गेल्यानंतर ती खचली. तिला वाटलं की आता तीही वाचू शकत नाही, त्यामुळे तिने ड्रग्ज दिल्याची खोटी कहाणी रचली. त्यानंतर गाझीपूरमध्ये पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. इतकंच नाही तर आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. सोनम शिलाँगहून थेट उत्तर प्रदेशमधील गाझीपूरला आली नव्हती, तर तेवीस मे रोजी ती गुवाहाटीहून इंदूरसाठी निघाली होती आणि पंचवीस मे रोजी इंदूरला पोहोचली. येथे ती आपल्या सासरी किंवा माहेरी न जाता तिचा प्रियकर राज कुशवाहाला भेटली. राजने तिला त्या दिवशी इंदूरमध्येच एका भाड्याच्या घरात थांबवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तिला कारने उत्तर प्रदेशसाठी रवाना केलं, जिथे ती वेगवेगळ्या ठिकाणी राहिली. पण चारही बाजूनी पोलिसांनी नाकेबंदी केल्यानंतर तिला अखेर आत्मसमर्पण करावंच लागलं. सोनमनेही पोलिसांकडे जाण्याचा निर्णय घेतला. ती वाराणसीहून गाझीपूरला पोहोचली आणि स्वतःला ड्रग्ज दिली गेल्याची आणि इतर गोष्टींची खोटी कहाणी तिने रचली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजा रघुवंशीच्या लग्नानंतर लगेचच त्याला संपवण्याचा कट तयार झाला होता. हा कट दुसऱ्या कोणी नाही तर त्याची नवविवाहित पत्नी सोनमनेच राज कुशवाहासोबत मिळून रचला होता. या कटांतर्गत हे जोडपे शिलाँगला पोहोचले होते. एकवीस मे रोजी शिलाँगला पोहोचल्यानंतर या जोडप्यानं बावीस मे रोजी चेरापुंजीला जाऊन एक होमस्टे घेतला. या जोडप्यासोबतच हत्याकांडात सहभागी असलेले इतर आरोपीही इथेच होमस्टेला होते.
पण याची कल्पना Raja Raghuvanshiला अजिबात नव्हती. मेघालय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन आरोपींनी राजाला पकडलं. विक्की नावाच्या आरोपीनं त्यानंतर त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. राजाला ठार मारल्यानंतर सर्व आरोपी तिथून पळून गेले, पण हे सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. यानंतर सोनम इंदोरला पोहोचली, जिथे तिने राज कुशवाशी संपर्क साधला. त्यानंतर सोनम उत्तर प्रदेशात पोहोचली. सोनमने हनीमून दरम्यानचे कोणतेही छायाचित्र सोशल मीडियावर पोस्ट केले नव्हते, ज्यामुळे कोणालाही संशय येऊ नये. पण घटनास्थळावरून मिळालेल्या मारेकरी आकाशच्या जॅकेटने तपास सोपा केला. खरं तर हे जॅकेट सोनमनेच आकाशला दिलं होतं, त्याच्यावर रक्ताचे डागही सापडले. राजावर आरोपी विशालने पहिला वार केला होता. यानंतर इतर आरोपींनी हल्ला केला. सोनम सध्या मेघालय पोलिसांच्या ताब्यात आहे. तिला कडेकोट बंदोबस्तात पटना विमानतळावरून गुवाहाटीला नेण्यात आलं आहे. गुवाहाटीहून तिला रस्त्याने शिलाँगला नेलं जाईल. मेघालय पोलिसांनी पुढील चौकशी आणि तपासासाठी सोनमची पाच दिवसाची ट्रान्झिट रिमांड मिळवली आहे.